हम लोग यहाँ पे आज धरना लिया था हम लोगों ने लाइट, रोड और पानी को लेके, जो कि हालत बहुत ख़राब है अपने कोंढवा में। सत्तर परसेंट इलाका जो है वो पानी से परेशान है, पानी नहीं आता है। कहीं पानी आता है तो आधा घंटा आता है, प्रेशर नहीं रहता है। कहीं एक घंटा आता है तो उसमें पंद्रह बीस मिनट, आधा घंटा गंदा पानी आता है। तो वो सब चीज़ों को हमने रोड का लेंगे मसला तो पूरे रोड पे जगह जगह पे खड्डे हैं। अगर आप कोई दस मीटर की भी मेरे को रोड बता दे जहाँ पे खड्डा नहीं है, तो जैसे कि हमारे दादा ने, प्रशांत दादा ने बोला कि हम यहाँ से कैंडिडेट नहीं खड़ा करेंगे, तो मैं उनके साथ में हूँ। कोंढवा का कोई भी इलाका आप शिवनेरी ले लिए, सर्वे नंबर फोर्टी टू, नवाजिश पार्क, सवेरा पार्क, ग्रीन पार्क, पूरा का पूरा इलाका जो है पूरी तरह से ख़राब हो चुका है। लास्ट के आप देखेंगे पिछले सात सालों से वहाँ पे कोई भी काम नहीं हुआ है। सात साल में अगर आप जाएंगे तो कुछ भी नहीं हुआ है, आबादी बढ़ती गई है, ना पानी पे काम हुआ, ना रोड पे काम हुआ, ना कचरे पे काम हुआ। ये बेसिक नीड्स है, ये लोगों की बेसिक नीड्स है। बेसिक नीड्स को पूरा नहीं किया जा रहा है। बेसिक नीड्स में इतना फंसा के रखा है कि लोगों को हॉस्पिटल, कॉलेज, इस बारे में बात करने का मौका ही नहीं हो, इस पर हम आवाज़ ही नहीं उठा पा रहे हैं। यहाँ पे ही हमको जो है ख़त्म करके रखा है। तो बहरहाल उस रोड आज हमने धरना लिया था पानी और रोड को लेके, तो आ, हमें पानी डिपार्टमेंट से भी आज आश्वासन आया है कि हम दो तीन दिन में आके हमारे साथ में पूरी जगह विजिट करेंगे, जहाँ जहाँ पे पानी का प्रॉब्लम है, जहाँ गंदा पानी आ रहा है उसको सही करेंगे। रोड डिपार्टमेंट से पवार साहब, तडवी साहब ये लोग आए थे और उन्होंने भी आश्वासन दिया है कि हम महीने भर में इसको रोड को ख़त्म करेंगे। और हमने भी उनको चेतावनी दिया है कि अगर एक महीने के अंदर ये मुद्दे सॉल्व नहीं होते तो उसके बाद हम हज़ारों की तादाद में, हज़ारों हज़ारों की तादाद में हम पीएमसी की तरफ कूच करेंगे। उसके बाद जो भी अंजाम होगा वो पीएमसी, उसका जिम्मेदारी पीएमसी के ऊपर, यहाँ के आजी माजी नगर सेवक के ऊपर, और जो भी करंट हमारे आ, आ, ये है प्रशासन है उनके ऊपर जो है ये पूरी जिम्मेदारी रहेगी। ये बात को बोलते हुए मैं अपनी बात ख़त्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
लेकिन ये शॉर्ट इसके लिए कर रहा हूँ कि काशिफ साहब ने बहुत ही पहल अच्छी की है, इंशाअल्लाह इसका रिज़ल्ट अच्छा आएगा। और ये सब चीज़ें कौम के लोग समझते हैं। ये जो पुराने जो साथी है उनको ऐसा लग रहा है कि हम लोगों के आंखों में धूल झोंक रहे हैं, तो ऐसा नहीं है। तुमने कोई विकास नहीं किया। पिछले पाँच साल मेरी मिसेज नगर सेविका थी, आप आके मेंटल हॉस्पिटल की तरफ वो विकास देखो और आपका विकास देखो, हम कंपेयर करेंगे और हम बिल्कुल ये हमारे कौम के लिए आके यहाँ लड़ेंगे और आपको दिखाएंगे कि विकास क्या होता है। वो रास्ते हो, वो ड्रेनेज हो, वो पानी हो, वो इलेक्ट्रिसिटी हो और हमारे बच्चों के एजुकेशन का मामला हो, एक एक के बाद दीगर हम ये सब चीज़ों में जाएंगे। आखिर में मैं मेरी बात इस शेर के साथ में ख़त्म करता हूँ कि अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊँगा, अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा और चेहरों को पढ़ने वाली नज़र दे के जाऊंगा. यारो, मैं इस ज़माने का वो संग तराश हूँ, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा. शुक्रिया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सर्किट हाऊसमध्ये बसा. इथून पाच किलोमीटरवर त्यांचा आमदार राहिला आहे. असा असताना जर यांना सत्तावीस तास लाईट मिळत नसेल, यांना जर चार चार दिवस पाणी येत नसेल, पाणी आलं तर अशा प्रकारचं ड्रेनेजचं पाणी येत असेल आणि एकही रस्ता, माझं तर अजितदादांना पण सांगणे की त्यांनी त्यांच्या आमदाराकडून एकदा फोटोग्राफी मागवावी. एक जर खड्ड्याचा बिन खड्ड्याचा रस्ता जर सापडला आत्ता, बिन खड्ड्याचा, परत एकदा सांगतो, पॅचवर्कवाला नाही, ज्याला खड्डेच नाही, खड्डे झाल्यानंतर पॅचवर्कच कर करायची वेळ आली नाही, असा रस्ता जर सापडला आमच्यातलं कुणी निवडणुका लढणार नाही. हे जाहीरपणाने सांगतो, जाहीरपणाने. पण जर या ठिकाणी अशा प्रकारे खड्डे नाही का खड्ड्यासहितचे रस्ते जर सापडले तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी या नागरिकाची माफी मागावी, इथली दुरुस्ती करावी ही आमची मागणी. आम्ही त्यांना एक महिन्याचा अल्टिमेटम देतो. अल्टिमेटमच्या काळात त्यांनी कारण काम कार्य पूर्ण केलं नाही तर एक सप्टेंबरला हजारोचा, हजारचा नाही, शंभरचा नाही, हजारोचा नका लोंढा हा महानगरपालिकेवर चालून जाईल. तिथं आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय, चक्का जाम केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा सावधानतेचा आणि गंभीर इशारा त्यांनी समजून घ्या.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं. उपोषणाला बसत असतील तर ह्यांना सुद्धा एकदा यांच्या माध्यमातून कोंढवेकरांना कळू द्या की बाबा एकदा आम्ही उपोषण केलं, प्रशासनाला नाही का जा विचारला तर काम होतं किंवा नाही होतं, एकदा कळू द्या आम्हाला.
मी काय करतो आता, यांच्यावरती पूर्ण व्हिजिट करतो की यांच्याकडे कुठले कुठले खड्डे आहेत ते त्याची यादी तयार करतो. त्या यादीची एक प्रायोरिटी मी ठरवतो पहिल्यांदा.
ठीक आहे, आता आम्ही असं ठरवलंय,
आणि ऐका, दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐका.
पवार साहेब मला सांगा, आता दा- मी दादांना तीन चार वेळा त्या संदर्भात फोन केला, साहेबांनी वर पण मला सांगा व्हॅल्यूचा रस्ता अजून का झाला नाही? त्याचा अजून खड्डा अजून त्या शाळकरी मुलं दादा, छोटी छोटी मुलं पाण्यात
ऐका ना, आता आपण काय करू,
ठीक आहे ना, मी प्रायोरिटीने
पडतायत.
आता मूळ विषय असा, आज चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे.
हा.
आम्ही तुम्हाला चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतची वेळ देतो. तुम्ही जर आम्हाला याच्यात कालबद्ध कार्यक्रम दिला नाही किंवा असं या रस्त्याची पाणी केली, काशीबाई होते, शबीरबाई होते, बाकी सगळे सहकारी होते, दिलावरबाई होते, खड्ड्यांची पाणी केली, खड्डे आम्ही पहिल्या आठ दिवसात दुरुस्त करतोय, बाकीचे काही रस्ते आम्ही पुढच्या तीन महिन्यामध्ये डांबरी करायला घेतोय, हे तुम्ही आम्हाला लेखी नाही दिलं तर आम्ही एक सप्टेंबरला भर गणपतीमध्ये हजारोचा मोर्चा, हजारोचा, हजार नाही हजारोचा मोर्चा कोंढवा भागातून, कोंढवा गाव, शिवनेरी नगर, साईबाबा नगर, आश्रम नगर, सर्वे नंबर बेचाळीस, त्याचबरोबर नाही का मिठ्ठा नगर, Bhagyoday Nagar, Nawazish park, Sheetal petrol pump परिसरातल्या आजूबाजूच्या सोसायट्या यांचा हजारोचा मोर्चा आम्ही महानगरपालिकेवर नेऊ.
नवाजिश park.
तुमच्या ताकद असेल रोखून दाखवा. सरकार त्यांचं आहे, घड्याळवाल्यांचं, त्यांनी आम्हाला अटक करावी, काय करावी ते आम ते त्यांचा विषय. आम्ही अटक व्हायला पण तयार आहे कोंढव्यातल्या भागाच्या भागातल्या नागरिकांचे प्रश्न सोडवायला. तुम्ही आम्हाला गटाराचं पाणी पाजणार, तुम्ही आम्हाला खड्ड्याचे रस्ते देणार, मग आम्ही काय पाकिस्तानवरून आलोय का, आम्ही काय वर चंद्रावर इथं राहायला आलोय, तेवढं तरी आम्हाला सांगा.
त्याच्यामुळं हे नाही का जे चाललंय
नाही एकदा काय नाही एकदा दोन दिवसामध्ये यांच्यावरती व्हिजिट करतो. पहिले प्रायोरिटी घेतो.
हे का, उद्या शुक्रवार आहे, उद्या व्हिजिट करा, शनिवार जमत शनिवारी करा, सोमवारी करा, कारण पुढच्या वेळी तुम्ही आम्हाला सगळे बहाणे देणार.
सोमवारी सोमवारी.
आली नागपंचमी, आलं रक्षाबंधन, आलं नाही का त्या ठिकाणी गणपती, कारण की प्रशासनाकडे ती नेहमीची कारणं असतात.
नाही, थोडी करून पहिले बघतो ना प्रायोरिटी मी.
पाऊस पडतोय, पाऊस आता मध्ये थांबला होता, आता पाऊस बरोबर ना रोहन, पाऊस आता बंद असताना तर तुम्हाला प्लॅन्ट चालू होता, त्यास तुम्हाला खड्डे बुजवणं शक्य होतं.
प्लांट बंद असतो, प्लांट बंद असतो.
आता झालं काल दोन दोन दिवसापासून परत थेंब थेंब पाऊस चालू झाला. आता तुम्हाला मलाही माहिती आहे कॉमन सेन्स की मग पा पावसामध्ये नाही का डांबर प्लॅन्ट बंद राहतो, पण हे आता असं नसलं पाहिजे असं अजून स्पष्टमध्ये आम्ही तुम्हाला अल्टिमेटम दिलाय.